नमस्कार मित्रांनो, अनेकांना पडलेला प्रश्न ॲट्रॉसिटी म्हणजे काय किंवा ॲट्रॉसिटी गुन्हा कधी दाखल होतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. स्वातंत्र्यानंतरही अनुसूचित जाती आणि जमातीविरोधात न थांबलेले अत्याचार आणि कायद्याने त्यांना मिळणारं संरक्षण अपुरं पडत असल्याने ॲट्रॉसिटी ॲक्ट आणण्यात आला होता. या ॲक्टमुळे अनुसूचित जाती जमातीविरोधात अत्याचार झाल्यास IPCनुसार गुन्हे दाखल होतातच, पण ॲट्रॉसिटीनुसारही गुन्हे दाखल केले जातात. मित्रांनो, अनुसूचित जाती आणि जमाती व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होऊ शकतो. अनुसूचित जाती आणि जमातीवर झालेल्या अत्याचाराचा न्यायनिवाडा वेळेत व्हावा यासाठी विशेष कोर्टसुद्धा असतात. प्रत्येक राज्यात अशा प्रकारची न्यायालय आहेत. SC/ST लोकांबरोबर भेदभाव केल्यास, त्यांना मारहाण केल्यास, शिवीगाळ, सामाजिक बहिष्कार घातल्यास, कोणत्याही प्रकारचं शोषण केल्यास, प्रार्थनास्थळांसारख्या सार्वजनिक ठिकाणी त्यांना थांबवल्यास किंवा सोयीसुविधांपासून वंचित ठेवल्यास, अशा प्रकारे SC/ST समाजातल्या लोकांसोबत कुठल्याही प्रकारचा शारीरिक, भावनिक, सामाजिक, मानसिक, आर्थिक छळ केल्यास, भेदभाव केल्यास ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होऊ शकतो. ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे FIR दाखल होण्यापूर्वी प्राथमिक चौकशी होते. मात्र FIR दाखल झाल्या झाल्या आरोपीला तात्काळ अटक होते. सामान्य आरोपींसाठी ॲट्रॉसिटी अंतर्गत 6 महिने ते जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. पण यामध्ये आरोपी सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी असेल तर मात्र वेगळ्या तरतुदी आहेत. सरकारी अधिकारी दोषी आढळला तर कारवाई होते, म्हणजेच आधी चौकशी होते आणि मगच अटक केली जाते. यामध्ये 6 महिन्यापासून 1 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा आहे. तसेच मित्रांनो, SC/ST ॲक्टमध्ये कनिष्ठ न्यायालय जामीन देत नाही, हायकोर्टच जामीन देऊ शकतं. आरोपी विरोधात FIR दाखल झाल्याच्या 60 दिवसात आरोपपत्र दाखल करण्यात येतं आणि मगच सुनावणी होते.